मी आज माननीय शिवराज सिंग चौहानजी या देशाचे शेती मंत्री यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली आहे की महाराष्ट्रात त्यांनीही यावं. ते म्हणले ते देवेंद्रजींशीही बोलतील, पण तातडीने केंद्र सरकारने महाराष्ट्रात जी परिस्थिती झाली आहे त्याच्यात जातीने लक्ष घालावं आणि महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारनेही मदत करण्याची गरज आहे, कारण का खूप मोठ्या पॅकेजची गरज आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि अशा काळामध्ये महाराष्ट्र सरकार प्रयत्न करते हे मी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंटही पाहिलं, पण त्याबरोबर केंद्र सरकारनी ही महाराष्ट्राला मदत करावी ही विनंती करण्यासाठी मी माननीय शिवराज सिंग चव्हाणांना भेटले. त्यांनी वेळ दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि तातडीने ते माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत आणि म्हणले की जा म्हणजे जर मुख्यमंत्री म्हणतील त्याप्रमाणे जर म्हणतील तर ते म्हणले की मी स्वतः महाराष्ट्रात ही काय परिस्थिती बघण्यासाठी नक्की आहे.
अमित शहा यांच्या भेटीची वेळ मागितलेली होती, त्यांच्या भेटीची वेळ.
मी नाही, मी दोघांची वेळ मागितली होती, पण अमित शहाजींची वेळ मिळाली नाही. पण शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी सांगितले मला की ते स्वतःही अमितभाईंशी बोलतील आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून महाराष्ट्राला न्याय मिळेल ह्याच्यासाठी प्रयत्न करतील.
पंतप्रधानांनी पंजाबचा दौरा केला होता पुरा पूर परिस्थितीनंतर, त्या संदर्भात देखील काही चर्चा झाली का? पंतप्रधानांनी दौरा करावा, त्या संदर्भात काय पत्र वगैरे लिहिलं
नाही, मी नाही नाही
कारण पंजाब आणि
का आपण?
नाही नाही माझी सविस्तर चर्चा त्यांच्याशी शेती किती नुकसान झालंय, कुठल्या जिल्ह्यांमध्ये झालंय आणि काय परिस्थिती आहे या सगळ्याची माहिती मी त्यांना दिली आणि त्यानंतर मी त्यांना विनंती केली की त्यांनी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांशीही बोलावं आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी यावं.
हरियाणात एकीकडे पंतप्रधान दौरा.
त्यांनीही मला सांगितलं की ज्या कमिटी जी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कमिटीचे अध्यक्ष माननीय अमित शहाजी आहेत, त्यांच्याकडे ही सगळी माहिती जाईल आणि केंद्र सरकार काय पॅकेज करेल त्याची त्या कमिटीतून निर्णय होईल. तर मी त्यांना विनंती केली की महाराष्ट्रात आता पंचनामे वगैरे खरंच बघायचीच परिस्थिती राहिली नाही, त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला आणि भारत सरकारला विनंती आहे की सरसकट कर्जमाफी ही करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. आपल्याला आठवत असेल तुमच्या सगळ्यांची मी जून जुलैमध्ये जेव्हा बोलले होते इथं आले असताना तेव्हाही मी माननीय अमितभाई शहांची भेट घेतली होती, कारण महाराष्ट्रामध्ये गेले चार साडेचार महिने सातत्याने पाऊस पडतोय. पंधरा मेला पाऊस सुरू झाला आणि जून जुलैमध्ये मी माननीय अमितभाई शहांना जेव्हा भेटले होते तेव्हाच त्यांना विनंती केली होती की महाराष्ट्रात प्रचंड पाऊस झालेला आहे, आपण ओला दुष्काळ जाहीर करा आणि महाराष्ट्र सरकारला सरसकट कर्जमाफी करा ही विनंती करायला मी अमितभाई शहांना त्यावेळीच दोन महिन्यापूर्वीच भेटले होते आणि आता गेल्या दोन चार दिवसाची परिस्थिती आणखीन गंभीर झालेली आहे. त्यामुळे मी माझी विनम्र विनंती महाराष्ट्राच्या आणि भारत सरकारला आहे की सरसकट कर्जमाफी करा.